प्रवास तुमचा?
एक नंबर मस्त.
भारी. Sleeper coach.
Sleeper नाही.
हा मस्त.
गो फुल ह्या होती, खाली होती गाडी.
खाली होती.
चार केलेली आहेत ना आता मँगलोरला.
आतमध्ये गेलोय तो इलो जोरात खडखडवलं.
हा.
मी म्हटलं मी आधी झोपेत होतोय, आपण सगळ्या बिल्डिंग मधले हेच येतात की काय वर केदार ठोकावलं. आता बंटी तर एवढं जोरात ठोकावचं नाही.
कुणाल
ए कुणाल
तुका उठवता ना तुमका सकाळी येऊन जा आता उठवतं का तुका? फॅन बघ वरती. हा ह्या काय तर तुमचा वारिया.
उठ
काय मेल्याची केस ओढत.
तेच कशी काय?
उठ ना, आम्ही इला आणि तो झोपान काय होत
किती वाजता आला तू?
तीन ती तरी उठली
अ तीन <laughs> सांगता
म्हणजे तेच ते सहा.
तीन दुने सहा.
इकडनं अशी माझी एक व्हिडिओ काढणार. भारी दिसतं गो ना गाडी मोजीत राहायचे काय
मस्त ना?
रात्री भारी दिसत रात्री.
रा
उघड ना पूर्ण.
आमचा आमचा मंदार आज हा
तुमचं तुमचं काय?
आज मॅच आपली
मॅच बघायची.
हा मस्तच.
इंडिया जिंकणार आहे. ते काय केलं असतं
आपण कुठे चाललोय मंदार?
महाडला
ताई आपण कुठे चाललो आज?
आम्ही सौरभची हे करतोय, मस्करी करतोय. सौरभ असं म्हणतो ना, आम्ही सगळ्या ब्लॉग मध्ये आता करतोय. सौरभ हे सगळं बघणार आहे, नंतर आम्हाला हे हा प्रश्नच विचारणार नाही. ताई आता आपण कुठे चाललोय? मंदार आपण कुठे चाललोय?
सिटीत.
आम्ही चाललोय सिटीत. आम्ही आज सिटी फिरायला चाललोय आणि मंदारला आणि बंटीला मी सिटी फिरवणार आहे.
मला नाही नेता येत, मला गावात ठेव.
तुझं करिअर वेगळं आहे, माझं करिअर वेगळं आहे. माझा हाच धंदा आहे, तुझा धंदा वेगळा आहे.
आमच्या पोटात लात
तुझा तू तुझा कर, नाही तर परत आणि एक सिटीत जायत परत
काय काय
अजून एक
अजून एक आहे का?
वाडात आणि
वाडा तर लय झाले आधीच.
गोष्ट मी पहिल्यांदा करतो.
तू पहिल्यांदा येतो स्टुडिओला?
झाला माका पण स्टुडिओ घेऊचा. कुणालचा स्टुडिओ झाला, मी भावजींचा स्टुडिओ दिलाय
अच्छा
मला घेऊचा.
भावजींचा,
घेऊचा. तू नको मालवणी बोला.
पण भावजी माझं काम करणार नाही.
नाही बोलत आता लवकरच शिकतो लवकर.
थांब आदित्यकडे ह्या येला.
चला
चला आता
आलोय भाऊजींच्या स्टुडिओमध्ये.
उजवा पाऊल,
मंडळींना आम्ही आता पहिले दिलं माझ्या भाऊजींच्या स्टुडिओ.
मग काय आता माथा माप बीप ठेव ओलांडतलं.
उजवा पाऊल.
बहीण सोन्यासारखी बहीण आम्ही भाऊजींच्या.
चल ये
मग पटकन ते सगळ्यांना एक एक करतो.
सौरभ, जेव जेव तू, आम्ही घेतो. ए या पट पटकन चपाती भाजी खाऊन घ्या.
पटकन बघा पटकन बघा, जा म्हणजे बाहेर काढतात तसं काय सांगतो हा ना प्रेमान तुम्ही जा आणि या परत
चला
चलता हो.
सुद्धा.
पुढे लाव, पुढे. इकडे नको, इकडे चान्स नाही. हा. पुढे हा. पुढे पुढे हा, पुढे लाव.
तिकडे नाही, इथेच खाली फर्स्ट फ्लोअरला पाहिजे.
काहीतरी आठवतंय, काहीतरी आठवलं आणि हार्टबीट वाढली माझी.
अंकिता.
अंकिता काय करताय
फक्त नाही काय माझ्या रूम मध्ये ठेवायला पाहिजे फक्त.
इथे पण? अच्छा हे बघ, हाय.
केवढा काय
आणि संजू काहीतरी तुला ते
सगळीकडे आहेत कॅमेरे, सगळीकडे कॅमेरे आहेत.
ह्याची आम्हाला फार सवय आहे याची. मग हा असा टर्न व्हायचा, पण हा होत आहे फक्त कॅमेरा जो ऑफ आहे. हॅलो, कोणी आहे का? नाही, माईक नाही ना माझ्याकडे. नाहीतर आम्ही असं असं करायचो आणि मग असे कॅमेराज फिरायचो. आता हे फिरत नाही आहे. आणि रात्री कधीतरी हे कॅमेराज डाऊन असायचे.
Okay okay okay.
मस्त. कॅप्टन वॅप्टन काय नाही यांचा.
हॅलो. हा बोल.
मस्त रे. चला ए, तुम्ही कन्सेप्ट विचार करून घ्या तुमची, माझी झालेली आहे डोक्यात, मला तुमच्या दोघांची मदत लागणार.
वरती आहे बंगल्यात वरती आहे. एका आता फक्त एक मदत करून दे.
आम्ही असं बोलायचो, म्हणजे आम्ही सांगायचो की आम्हाला कपडे हवेत, हॅलो हॅलो कोशा कोशा, आणि मग कॅमेरा असा टर्न व्हायचा आणि मग आम्ही सांगायचो प्लीज माझे कपडे पाठवून द्या, प्लीज सांगा.
हो झाले.
हो हाय हॅलो, <laughs> असं टर्न व्हायचा.
झाला.
सवय आहे ना आम्हाला. हाय.
आता हे कॅमेरावाले काय बोलतात हे? आता तुम्ही कसे बिग बॉस, नाही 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 तसं नाही.
ते बोलत नाहीत आमच्याशी.
आता तुम्ही कसे बिग बॉस म्हणून थंय बोलत ना, आता ह्यांच्याशी बोलताना काय संवाद करत असता?
माईक असणार ना,
नाही पण ॲज अ काहीतरी असताना ना नाव ते काय करताना.
भावा बिवा काहीतरी असेल. हा, जसं आम्ही सांगताना हे सांगायचो की बिग बॉस आम्हाला हे हवं ते हवं, तसं इथे काय भावा की काय बोलतात, की श्रेयसला काय बोलतात? दादा दादा.
दादा.
अच्छा, आम्ही भाऊ.
Okay ready.
डायरेक्टच असं दरवाजा ओपनच का नाही कोणतेच प्रश्न.
कसलं भारी असेल आता पुढे काय बोलणार मी त्यांना काय काय माहीत नाही ते दाखवते ना.
होय, आमच्या मित्रांका घेऊन दिले तर लय मजा करतले गो.
तो मजा नाही करताय, मला माहिती आहे.
ओके चल का.
घे चल, okay don't do it.
Okay, roll camera action.
कसला भारी आहे गो या.
हो
मित्रांका घेऊन इले तर बेडार पेवतले नुसते.
ता हे करूक आवडत नाही, टास्क खेळायचो टास्क माका माहिती आहे. चल तुका दाखवतो.
साक्षी कुठे?
सगळ्यांचं लगेज आलंय वाटतं वरती.
असं करायला जाम मजा येते, जाम आठवण येते असं. हे मला जाम आठवण येते. ए एकदा टर्न कर, एकदा टर्न कर, एकदा टर्न कर.
भारी रे. ही कोणची पोरग्यांची रूम?
ही मुलींची, मुलांना पिंक नसते, मुलींसाठी पिंक असते.
पिंकू.
इथे पटकन. आणि बघ एवढ्या मुली आहेत आणि आरसा एकच ठेवलाय, म्हणजे ह्याच्यावरतूनच भांडलेली आहेत पहिली.
एकच आरसा.
म्हणजे हा ना, एवढं बेड, आरसा एकच आहे रूमला.
आरसा एकच आहे. आमच्या इथे पण एकच होता, ते जास्त आरसे नाही ठेवत.
चला आता आपण लिव्हिंग एरिया जाऊया. Living area.
Living area. Ankita जेवण बनवते.
नको, मी खूप बनवलंय जेवण, मी खूप जेवण बनवलंय.
नहीं नहीं, वो नहीं, वो जो क्लीनिंग, मतलब साफ सफाई करने वाला जो मशीन है वो
आता मला अजिबात इच्छा नाहीये. आणि लग्न झाल्यापासून आतापर्यंत मी काही जेवण नाही बनवलंय.
काय म्हणतो?
सुखी प्राणी असे मी. मग मस्त सासू सासरे, मस्त नवरा, सगळं मस्त मिळालं आयुष्यात. मी काही जेवण बनवलेलं नाही आत्तापर्यंत, आजच्या दिवसापर्यंत.
वो क्लीन करने वाला जो मशीन है ना, वो अ, साफ सफाई करने वाला, तो वो कैसे ऑन होता है वो अ, बताने तो थोड़ा दिखा दो।
तर आज आपण बनवणार आहोत आज welcome to KokanHeartedGirl's kitchen. आणि आज मी तुम्हाला बनव आज मी तुम्हाला शिकवणार आहे पाणी कसं प्यायचं. ग्लास आहे, जीन्स घालून पाणी कसं प्यायचं.
जीन्स घालून पाणी कसं प्यायचं?
अंकिताच किचन मध्ये आमचं तुमचं सगळ्यांचं स्वागत.
चला रेडी, आपण एक एक शॉट घेऊया.
इकडे आपण एका बर्नर खाया.
अरे हा बर्नर नसतो रे, हे ह्याच्या बटनांवर चालतं.
मग लायटर
Okay okay roll camera action.
Ankita, एवढी मोठी शेगडी आहे का बर्नर खाया?
अरे ह्याला बर्नर नसतो, हे इंडक्शन आहे रे.
मग लायटर काय लावायचा?
लायटर नाही लावायचं, हे असंच चालतं. ये मी तुला सगळं सांगते, मला सगळं माहिती आहे ना, असं काय करतोस? ये.
तर म्हणजे येत्या पंधरा मार्चपासून झी मराठीवर एक नवीन रियालिटी शो येतोय, ज्याचं नाव आहे चल भावा सिटीत. यामध्ये असणार आहेत गावातली मुलं आणि शहरातल्या मुली आणि त्यांना मस्त खेळावे लागणारे टास्क. तर बघायला विसरू नका, फक्त आपल्या झी मराठीवर रात्री साडेनऊ वाजता.
हॅलो, हा येतो मोठं सीसीटीव्ही आपल्या.
येतो मोठं सीसीटीव्ही.
या शोचा कन्सेप्ट थोडा वेगळा आहे, कारण शहरातल्या मुलींना गावातल्या मुलांशी जमवून घ्यावं लागणारे टास्क जिंकण्यासाठी. खरं तर हे मी खूप छान करू शकले असते, कारण मी ऑलरेडी हे केलं आहे बिग बॉसमध्ये, कदाचित म्हणूनच नाही घेतलं.
Mummy.
अच्छा मम्मीचं, वा काकी भारी.
Yes.
काय काय दाखवता त्याच्यावरती, काय काय रेसिपीज?
रेसिपीज नाही, यांच्यामध्येच असते मी.
कॉमेडी कंटेंट असतो.
अच्छा भारी भारी.
हा.
मी बघितलं ना Bigg Boss.
Thank you thank you.
Candid घेतलं ना आपण काही पण.
अच्छा बोला काय कसं?
ए बी सी डी, मग वाय, नंतर झेड आला होता ना.
अच्छा ओ हा बरोबर.
हा.
ही आयडिया खूप छान आहे, मला फार आवडते ही आयडिया, कॅन्डिड फोटो घ्यायची.
आलं का? हम्म. हा वाटतं थोडं.
Thank you.
Thank you. हा, ये ना.
मी काढू. ओके, रोल. अंकिता दिसतं. Roll camera action.
लागलं.
लागला.
Okay okay.
आता वरती वरती परत तुला रूम.
लागला पण ठीक आहे, ठीक आहे, घे तू घे.
काय म्हणता?
हॅलो.
कशी आहेस?
मस्त. आपण ते आत्ताच भेटलो काल परवा. चलो डन. हो, फक्त आता दोन तीन आहेत ते त्या साईडला घेऊ. तुम्ही आत्ता आलाय?
हो,
मस्त.
कॉंग्रॅच्युलेशन तुला.
Thank you.
Hello.
Action.
तर बघायला विसरू नका झी मराठीवर येणारा बिगेस्ट रियालिटी शो चल भावा सिटीत येत्या पंधरा मार्च पासून रोज रात्री साडेनऊ वाजता.
रात्री जाऊया म्हणून तेच सांगतोय ना.
अरे पण मला तुम्ही जाणार, तुम्ही गावाला बारा वाजता.
तू थांब, आम्ही उद्या मुलुंडलाच येतोय.
येणार आहे ती.
किती वाजता उद्या?
उद्या बघूया, प्रदीपला पण बोलवलंय मी, म्हणजे उद्याच तर बघूया कसं काय.
प्रदीप पण येणार आहे.
मग आज संध्याकाळी होतं, प्रदीपला पण बोलू. वा.
आपल्याला रे- लेटच यायला लागलं.
साडेनऊ नंतर.
हा.
तर म्हटलं बोल.
आपल्या सिटी चला भावानो सिटीत.
बाय बाय, टाटा स्काय.
भेटते का ताई?
आंबे आंबे.
दंड हा, दंड दंड दंड
बघ.
दंड असा.
चटणी बनवा घराकडे.
म्हणजे आपल्या थंय तोडलं असतं तर किती जो दंड बसलो असतो तुका?
तोतापुरी.
पण ह्या तोडल्यास तर आता तिथं तरी काहीतरी केलं पाहिजे तू.
काय?
काहीतरी बनवलं पाहिजे.
खातं ना.
हा, बस.
नंतर कापून खातोय बाबा.
ए, माझं शूट कोणाच्या फोनमध्ये आहे? नंतर घराकडे. तू काय जातं मग? तू यांच्याबरोबर जातं का तू काय येतं?
हे आता हिल्यासारखं घराकडे.
अशा प्रकारे आता आम्ही निघालो घरी जायला आणि घरी जाऊन आमचा आज काहीतरी बेत आहे. म्हणजे आम्ही असं ठरवलं की चला आज सगळेजण भेटलो आहे तर सगळ्यांनी एकत्र या आणि मस्त आपण काहीतरी पार्टी करू, काहीतरी चिकन विकन बनवू. मी सुद्धा चिकन बनवणार आहे आणि मंदारसुद्धा चिकन बनवणार आहे. तर बघूया काय होते.
एक रस.
दोन रन.
नको ना मस्करी करू.
दोन रन.
शिकवा ना, सांगा ना.
अरे हो, दोन रन.
हे केलं की काय सांग.
दोन रन. नाही, आउट.
दोन रन.
हा, हे आउट.
हे म्हणजे हे म्हणजे दाखवा ना व्हिडिओ.